नमस्कार मित्र, आज आहे जेनेरिक मेडिकल दिन. जेनेरिक मेडिकल दिन हा सात मार्च रोजी साजरा केला जातो. त्याचा उद्देश लोकांमध्ये जेनेरिक औषधाच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे. ही औषधे आरोग्यसेवा अधिक परवडणारी आणि सर्वसामान्य लोकांसाठी सुलभ बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. हा दिवस लोकांना जेनेरिक औषधाचे फायदे समजावून सांगण्यासाठी आणि त्याचा अधिकाधिक वापर करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी साजरा केला जातो. जेनेरिक औषधं ही अशी औषधं असतात ज्यामध्ये ब्रँडेड औषधाप्रमाणेच तेच सक्रिय घटक असतात. त्याचा परिणामही तितकाच प्रभावी असतो, मात्र त्याची किंमत कमी असते, कारण त्यांना महागड्या संशोधन, जाहिरात आणि ब्रँडिंगची गरज नसते. भारत सरकार प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी परियोजना सारख्या उपक्रमांच्या माध्यमातून जेनेरिक औषधांना प्रोत्साहन देते, ज्यामुळे उच्च गुणवत्तेची औषधे कमी किमतीत उपलब्ध होतात. जेनेरिक औषधामुळे उपचाराची किंमत कमी होते, त्यामुळे सर्वसामान्य लोकांसाठी आरोग्यसेवा अधिक सुलभ होते. ही औषधे कठोर गुणवत्ता तपासणीतून जातात आणि ब्रँडेड औषधा इतकीच प्रभावी असतात. भारत सरकारने जनऔषधे केंद्र स्थापन केली आहेत, जिथे जेनेरिक औषधे स्वस्त दरात उपलब्ध करून दिली जातात. आजही अनेक लोक असा गैरसमज बाळगतात की महागडी औषधेच अधिक प्रभावी असतात. हा दिवस लोकांमध्ये जेनेरिक औषधाविषयी जागरूकता निर्माण करतो आणि त्याचा स्वीकार वाढवतो. जेनेरिक औषधामुळे लोकांचे औषधावरील खर्च कमी होतात. ग्रामीण भागातील लोकांना कमी किमतीत औषधं उपलब्ध होतात. भारत हा जगातील सर्वात मोठ्या जेनेरिक औषध उत्पादन देशापैकी एक आहे, ज्यामुळे आपल्याला औषध उद्योगाला बळकटी मिळते. जेनेरिक मेडिकल दिन आपल्याला हे सांगतो की प्रत्येकाला दर्जेदार आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात मिळायला हवी. जेनेरिक औषधं स्वस्त असूनही प्रभावी असल्यामुळे त्याचा स्वीकार वाढायला हवा. सरकार आणि आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञांनी या संदर्भात अधिक जागरूकता निर्माण करावी, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला परवडणाऱ्या औषधाचा लाभ घेता येईल. धन्यवाद.